जेव्हा मनात विश्वास जागतो तेव्हा swami samarth स्वतः आपल्या भक्तांवर कृपेचा वर्षाव करतात. आजचा हा दिवस काही साधा नाही. आज swami समर्थांचा धनवर्षाव करणारा दिवस आहे. हा दिवस प्रत्येक भक्तांसाठी आहे ज्यांच्या मनात श्रद्धा आहे, ज्यांचं मन थकलेलं आहे, पण तरीही त्यांच्या मुखात श्री swami samarth अखंड नाम चालू आहे. स्वामींच्या चरणी जेव्हा तुम्ही नम्रतेनं झुकता तेव्हा ते तुमचं कर्म, तुमचं भाग्य आणि तुमचं भविष्य बदलायला सुरुवात करतात. धन म्हणजे फक्त पैसा नाही, तर धन म्हणजे समाधान, शांती, आरोग्य आणि प्रेम होय. पण स्वामींचा धनवर्षाव करणारा मंत्र तुमचं जीवन सर्व अर्थाने समृद्ध करून टाकेल. या मंत्राचे तुम्ही स्मरण करा. स्वामींना मनातून हाक मारा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा जप केवळ शब्द नाहीत, तर हे त्या परब्रह्म स्वरूपाचं आव्हान आहे जे तुमचं दुर्भाग्य सोन्यात बदलून टाकेल. तुझ्या जीवनाची दिशा आता बदलणार आहे. दुःखाचे दिवस संपले, आता नव्याने मार्ग तुला मिळणार आहे. तुझ्या जीवनात खूप काही घटित होणार आहे जे स्वामींनी नियोजन केले आहे. तुझ्या सर्व दुःखांचे रूपांतर आता सुखात होणार आहे, कारण स्वामींनी तुझ्यावर कृपा केलेली आहे. स्वामींवर तुमचा विश्वास असेल, त्यांच्या शक्तीवर तुमची श्रद्धा असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करून स्वामींच्या या शक्तीला, या ऊर्जेला तुम्ही स्वतःला कनेक्ट करा. swami samarth म्हणतात, भक्तांनो, तुम्ही जेवढं माझं नाम घ्याल तेवढं मी तुमच्यावर कृपा करेन. आणि ही कृपा फक्त आध्यात्मिक नाही तर भौतिक स्वरूपातही प्रकट होते. अनेक भक्तांनी अनुभवला आहे की स्वामींचं नाम घेतल्यानंतर त्यांना अशक्य वाटणारे सर्व मार्ग उघडले आहेत. स्वामींचं नाम घेतल्यानंतर त्यांना सर्व अशक्य गोष्टी या शक्य झाल्या आहेत. हीच तर माऊलींची खरी कृपा आहे. कुणाला अचानक नोकरी मिळाली तर कुणाच्या व्यवसायात वाढ झाली, कुणाला आयुष्यात हरवलेली शांती परत मिळाली, swami samarth म्हणतात, तू माझ्यावर विश्वास ठेव आणि पहा मी तुला किती वरदान देतो. हा विश्वास म्हणजेच स्वामींच्या धनवर्षावाचा आधार होय. स्वामींचं नाम घ्या, मन शुद्ध ठेवा, कुणावरही द्वेष करू नका, कुणाचं वाईट नको, कारण स्वामींची कृपा फक्त त्यांवरच होते की जे मनाने निर्मळ असतात, जे दयेने भरलेले असतात. आज या क्षणी डोळे मिटून मन शांत करा आणि म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. तुमचं मन हलकं होत आहे आणि आत्मा प्रसन्न होत आहे आणि तुम्हाला हे जाणवतं आहे की स्वामींचा प्रकाश तुमच्यावर बरसत आहे. तो प्रकाश म्हणजे कृपा आणि ती कृपा म्हणजे धन, आध्यात्मिक आणि भौतिक सर्व काही. swami samarth महाराजांच्या आशीर्वादाने आज तुमचं घर प्रकाशमान होईल, मन प्रसन्न होईल आणि तुमच्या प्रयत्नांवर यशाचा सुवर्ण वर्षाव होईल. तेव्हा स्वामी समर्थांना तुम्ही अशी प्रार्थना करा की देवा, आज तू माझं मन तुझ्या भक्तीत लाव आणि माझं संपूर्ण जीवन तुझ्या कृपेनं भरभराटीचं कर. आणि काही दिवसातच तुम्हाला तुमचे जीवन बदलताना दिसून येईल. हीच तर स्वामींची खरी कृपा आहे.
हो.